नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भविष्यात येऊ घातलेल्या द्रुतगती महामार्ग आणि औद्योगिक वसाहतीच्या परिसरात येणाऱ्या दहा वर्षात पाच पट आपल्या गुंतवणुकीवरती परतावा आपण आपल्या ए बी सी डी या उपक्रमाअंतर्गत प्रस्तावित करत आहोत. तर आपणा सर्वांना आपल्या या ए बी सी डी उपक्रमात सामावून घेन घ्यायचं आहे. ज्यांची जमीन असेल त्यांनी आपल्या सर्च रिपोर्ट म्हणजे मूळ मालकीची जी कागदपत्र आहेत ते घेऊन पुणे येथे भेटायचं आहे. आणि दुसरं म्हणजे जे कोणी अशा भविष्यात येऊ घातलेल्या द्रुतगती महामार्ग आणि औद्योगिक वसाहतीच्या परिसरात येणाऱ्या दहा वर्षात पाच पट परतावा अभिप्रेत धरत असतील तर अशा गुंतवणूकदारांचं देखील स्वागत आहे. लाईफस्टार उपी म्हणतात नमस्कार साहेब. नाही, एक ब्लॉगर होते आपले संतोष सर म्हणून, लिंक टाकली मी स्टेटसला. त्यांचा एक इंटरव्ह्यू होता, त्या इंटरव्ह्यूमुळं उशीर झाला. के डी ट्रेडिंग म्हणतायत सर नमस्ते.